खासदार संजय राऊत यांनी प्रफुल्ल पटेल त्याच्याबरोबरच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरती घणाघात केलेला आहे. प्रफुल्ल पटेल दाऊदचे हस्तक आहे असा आरोप स्वतः पंतप्रधान मोदींनी केला होता. भाजपचे बूट चाटल्यानं पटेलांना ईडी चौकशीपासून दिलासा मिळाला. भाजपनं आता दाऊदच्या हस्तकांनाच पक्षात घेतलंय असं देखील राऊत म्हणाले. पटेल संपत्ती वाचवण्यासाठी भाजपकडे गेल्याचा देखील टीका राऊतांनी केली आहे.
ज्या प्रफुल्ल पटेलांवर नरेंद्र मोदींनी दाऊदचा हस्तक असल्याचा आरोप केलाय, स्वतः दाऊदचा हस्तक इक्बाल मिर्ची त्याच्याबरोबरचे व्यवहार केल्यामुळे त्यांच्यावरती ईडीच्या कारवाया झाल्या, त्यांच्या संपत्त्या जप्त झाल्या, त्यांच्या घरामध्ये ईडी घुसली, असा आरोप कोणत्याही राजकारण्यावर झाला नाही अलीकडच्या काळामध्ये. देशाचा सगळ्यात मोठा दुश्मन पाकिस्ताना पाकिस्तानात जो आश्रयाला आहे त्याच्याबरोबर प्रफुल्ल पटेलचे संबंध, ते दाऊदच्या पक्षात पण जाऊन आले, दाऊदच्या पक्षातून भाजपात आले. भाजपात का गेले तर आपली संपत्ती वाचवायला, तुरुंगात जाण्याची भीती असल्यामुळे त्याच्यापासून बचाव करण्यासाठी प्रफुल्ल पटेल दाऊदच्या सगळ्या संबंधांसह भाजपात गेले आणि राष्ट्रवादाची, राष्ट्रीय सुरक्षेची भाषा करणारे अमित शहाने त्यांना आपल्या पक्षामध्ये धुवून घेतलं. काय ते वॉशिंग मशीन. अशा प्रफुल्ल पटेल हे संसदेमध्ये आहे, आम्हाला लाज वाटते हो.